मित्रांनो, या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र ऑनलाईन सेंटर या ठिकाणी आपले मित्राचं दुकान टाकलेलं आहे नवीन आणि या ठिकाणी त्यांचा बॅनर लावलेला आहे. आणि तुम्हाला जर या ठिकाणी दुकानाला जर भेट द्यायची असेल ना. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, मी आता ना घरा आहे. आता घरून मी डायरेक्ट आशागडला जात आहे. एका मित्रांनी सायबर केफे दुकान त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे 1-2 आठवडे अगोदर त्यांनी दुकानाचं उद्घाटन केलेलं होता. मला त्यांनी दुकानासाठी आमंत्रण केलेले होते की मित्रा, तू माझे दुकानाचा उद्घाटन आहे तर तू व्हिडिओ बनवायला नक्की जोस. तर मला ते दिवशी काही जमलाच नाही, त्यासाठी मला काय तिकडं काय व्हिडिओ बनवायला जाता गेलाच नाही. तर आज मला टाईम थोडासा भेटला आहे आणि त्यांनी आज मला फोन केला होता. तर मी आता माझी बाईक आता काढत आहे लगेच आशागडच ला. तुम्हाला मी काय त्याचं दुकान आहे, दुकानात काय काय विकण्यासाठी आहे किंवा काय काय ते ठिकाणी आहे खरेदी करण्यासाठी, ती थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. तर इथून आमच्या घरावरून ते डायरेक्ट आशागडपर्यंत तुम्हाला मी बाईक रायडिंगचा प्रवास दाखवणार आहे आणि ते दुकानात जे काय आहे खरेदी करण्यासाठी किंवा दुकानामध्ये काय त्यांनी ठेवलं ते तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. चला व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
मित्रांनो, या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र ऑनलाईन सेंटर या ठिकाणी आपले मित्राचं दुकान टाकलेलं आहे नवीन आणि या ठिकाणी त्यांचा बॅनर लावलेला आहे. आणि तुम्हाला जर या ठिकाणी दुकानाला जर भेट द्यायची असेल ना, तर हा डायरेक्ट जामशेत आंबेश्री धुंदलवाडीकडे रस्ता जातो. त्याच्यानंतर हा आशागड जामशेत रोड आणि जर यायचं असेल तर जामशेत नाक्यावरती थोडंसं आंबेसरी रस्ता जातो ना, थोडंसं 2 किंवा 100 मीटरवर दुकान आहे आपले मित्राचे, MS photo fashion photography videography सगळंच आहे. आणि ते समोर ते ठिकाणी दुकान आहे. आपण ज्यांना दुकानाला भेट देणार आहोत, दुकानामध्ये काय काय आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहेत. या ठिकाणी दुकानाचे नाव आहे MS online centre. या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व या ठिकाणी काढून देतात. सर्व प्रकारचे ID card, PVC या ठिकाणी काढून भेटतील. तसेच PAN card, Ayushman card, xerox, Aadhaar card, light bill, Marathi English typing, तसेच जातीचं किंवा उत्पन्नाचे दाखले, पासपोर्ट साईज फोटो, आधार कार्डवरून पैसे काढले जातील. तसेच लग्नासाठी किंवा कार्यक्रमासाठी ऑर्डर घेतले जातील. चला आता आतमध्ये आपण जाऊ, दुकानामध्ये काय काय आहे आपण बघणार आहेत. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ नांगला वाजता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.